हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या मुलीचा तुम्हाला प्रचंड राग येईल आणि हसूसुद्धा येईल. सध्या एक मजेदार व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आलाय, जो पाहून तुम्हाला नक्कीच हसू आवरणार नाही. व्हिडिओ नक्की काय आहे तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एक तरुण पाणी साचलेल्या रस्त्यावरून स्कूटर ढकलताना दिसत आहे, तर एक मुलगी स्कूटीवर मागच्या सीटवर बसूनच राहिली आहे आणि आनंद घेत आहे. तिला साचलेल्या पाण्यात पाय ठेवायचं नव्हतं, ज्यामुळे ती पाय वर करून बसली होती. असं दिसत आहे की त्या पाण्यात त्या तरुणाला गाडी सावरता येत नाही. जेव्हा मागून काही गाड्या जातात तेव्हा पाण्याची जोरात हालचाल होते, ज्यामुळे त्याच्या हातातून गाडी सुटली आणि स्कूटी सकट तरुणी पाण्यात पडली. मुख्य म्हणजे ही तरुणी जिथे पडली तिथून कार जात होती. नशिबाने ही कार थांबली, ज्यामुळे खूप मोठा अनर्थ टळला. पण त्या मुलीला थोडी तरी अक्कल नाही का? तो बिचारा स्कूटीसाठी झटत आहे आणि ही मात्र निवांत बसलेली आहे. पावसाळ्यात किंवा पाणी साचलेल्या रस्त्यावरून जाताना लोकांना खूप त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे अनेक घरांचे, गाड्यांचे नुकसान होते. रस्त्यावर अडकलेले लोक सुरक्षित ठिकाणी पोहोचण्याच्या प्रयत्नात असतात. दरम्यान कधी मजेशीर गोष्टी घडतात तर कधी धक्कादायक प्रकरण देखील समोर येतात. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.